अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त बावीस जानेवारीला नागपुरात प्रत्येक ठिकाणी व सर्व मंदिरात कार्यक्रम करण्यात येणार आहेत. भजन, कीर्तन, आरती, दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी व इतर अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोबतच नागपुरात चाळीस ठिकाणी ढोलताशांचे प्रदर्शन होणार आहे. विश्व हिंदू परिषदेकडून अक्षता वितरण कार्यक्रम हाती घेतला होता. यामध्ये नागपुरात पाच लाख बत्तीस हजार घरात अक्षता अद्याप देण्यात आले असून विदर्भात जवळजवळ चाळीस लाख घरात अक्षता देण्यात आले आहेत, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे गोविंद शिंदे यांनी दिली आहे.
नागपुरामध्ये बावीस तारखेला एक सहा हजार स्थानांवरती कार्यक्रम केला जाणार आहे. मंदिर केंद्रित कार्यक्रम आहेत. मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, आरती, संध्याकाळी दीप उत्सव, दिवाळीसारखे लाइटिंग, आतिषबाजी, ढोल ताशे. तर पूर्ण नागपुरामध्ये एक जवळपास चाळीस स्थानावरती ढोल ताशांचं प्रदर्शन होणार आहे. सगळ्या ठिकाणी महाआरती होणार आहे. आज एक बाईक रॅली निघून रा राजा बादशाह मंदिरामध्ये त्याचं समापन होणार आहे. अनेक वार्डांमध्ये स्वप्रेरणेने लोक अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. महिलांची भजन कीर्तन मंडळीसुद्धा वेगळे वेगळे कार्यक्रमांचं आयोजन स्वप्रेरणेने करत आहेत. मोठे अपार्टमेंट असो की झोपडपट्टी असो, सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. हळूहळू नागपूर नगर हे सजायला सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये पूर्ण नागपूर सजल्या जाईल. अक्षत वितरणाचा जो कार्यक्रम नागपूर महानगरामध्ये झाला, त्याची आम्ही जे कल्पना केली होती की आम्ही जवळपास एक पाच लाख परिवारांमध्ये पोचू, तर काल आमचा जो आकडा आम्ही सगळ्यांकडून घेतला त्याच्यावेळी तो पाच लाख बत्तीस हजार इतका आकडा आमच्याकडे आलेला आहे की पाच लाख बत्तीस हजार घरांपर्यंत आम्ही अक्षत वितरण केलेलं आहे. पूर्ण विदर्भामध्ये आम्ही विचार केला होता की आम्ही एक पंचवीस लाख परिवारांमध्ये संपर्क करू, म्हणजे आत्तापर्यंत जो आकडा आला आहे तो चाळीस लाखापर्यंतचा आला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र आणि गोव्याचा जर विचार केला तर आम्ही आधी म्हटलं होतं की नव्वद ते पंच्याण्णव लाख परिवारांपर्यंत आम्ही पोचू, पण ते आता एक कोटी दहा लाख परिवारांपर्यंतचा आकडा आत्तापर्यंत आमच्याकडे आलेला आहे. असं सगळीकडे राममय वातावरण झालेलं आहे आणि म्हणून असं म्हणता येईल की ऐसे है मेरे राम. आणि सर्वांनी या कामामध्ये सहभाग करावा, सर्वांनी राममय वातावरण बनवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.